जय महाराष्ट्र. या घ्या, लवकर या. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन बागणे जूचंद्र. काय आहे रस्त्याचं स्वरूप बघा. आपण जूचंद्र येथे आहोत, पाहू शकता रस्त्याचं स्वरूप बघा. कसे चालणार लोक, कसे लहान मुलं चालतात आहे, शाळकरी मुलं चालतात आहे बघा. त्या घाणीतून, कचऱ्यातून. मी सुद्धा घाणीतून चालतोय बघा, माझे पाय बघा इथे पाहू शकता. रस्ता बघा, हा एवढासा रस्ता होण्यासाठी कितपत अजून सायास लागतील आम्हाला. आमचे गावाले रिक्षावाले बघा कसा धंदा करत असतील, किती मेहनत आहे याच्यामध्ये. रिक्षाची हालत होते नुसती बघा. कोणाचे शोकअप्सर उघडायले, काय झालं पाहू शकता. हे बघा, बघा बस चाललेली आहे. लहान मुलांची हाल झाले बघा ना. हा बरोबर बघा, या घाणीतून आता उतरणारी लहान मुलं बघा, बघा बघा घाणीतून उतरतात आहे बघा. बघा लहान मुलांची हालत होते. ते बसमध्ये कसे बसणार एवढ्या घाणीच्या खडकांमध्ये, रस्त्यामध्ये एका जागेवर बसता तरी येईल का मुलांना बसमध्ये? पाहू शकता रस्त्याचं स्वरूप बघा ना इथे. का अजून किती तास लागणार आहे रस्ता होण्यासाठी? एवढा अर्धा किलोमीटरचा रस्ता फक्त बनवायचा आहे, त्यासाठी एवढे परिश्रम का घेताय? एकदाच करा का, आता पाऊस नाही तर लवकर करून टाकायचं ना. गणपती 4 दिवसावर आले आता. बघा स्वरूप बघा, तुम्ही स्वतः बघा. इथे ट्रॅफिक होते, इथे अपघात होतात. पाहू शकता रस्ता एवढा आहे बघा. का महानगरपालिका जूचंद्र G विभाग लक्ष घालत नाही इकडे. ओ रॅबिट मँग्रोव्ह काढण्यासाठी रॅबिट तुमच्याकडे चांगल्या प्रकारचा आहे, पण या रस्त्यासाठी रॅबिट नाही का? कालच माझा एक व्हिडिओ केला गणेश नगरचा, त्याच्यामध्ये रॅबिट काढण्यासाठी, मँग्रोव्ह काढण्यासाठी रॅबिट चांगल्या प्रतीचं वापरलं आणि आता इकडे असं काय? ते म्हणत आहे इथे अशा प्रकारे काय आहे? मँग्रोव्ह काढण्यासाठी तुमच्याकडे चांगला रॅबिट आहे आणि रस्ता बनवण्यासाठी रॅबिट नाही तुमच्याकडे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. हे रस्ता बनवायला रॅबिट नाही तुमच्याकडे. बघा मँग्रोव्ह काढायला चांगला रॅबिट वापरता, रस्ता बनवायला रॅबिट नाही. हा, जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. आणि आता पाहू शकता हे रस्ता बनवण्यासाठी काही अवजड वस्तू आणलेल्या आहेत त्यांनी, ते पण दाखवतो तुम्हाला, ते पण दाखवतो तुम्हाला. कोणाला वाटत असेल राणे फक्त बोंबलतोय, पण राणे बोंबलतो नाही, आवाज उठवतोय. जे बोंबलतो बोलता नाही ना तरी जरा लक्ष द्या, तर स्वतः उतरा रस्त्यावर आणि कामं करून दाखवा. आणि त्यांना वाटत असेल गणपतीच्या 4 दिवस आधी काम होतील, ते आपोआप होणार नाही, असा आवाज उठवायला लागतो. त्यासाठी प्रशासन झोपलेलं आहे, त्यांना खडबडून जागा करावं लागतं. ते ग्रुपवर काय पण पाठवून मस्ती करू नका विनाकारण. पाहू शकता हे रस्त्याचं स्वरूप बघा ना, बघा हे असे रस्ते दिलेत का महानगरपालिका जूचंद्र G विभाग रोजचा एक रस्ता बनवता येतो तुम्हाला. अरे राजीनामा देऊन मोकळे व्हा, मग राजीनामा पाहिजे तुमचा, सरळ सरळ राजीनामा देऊन मोकळे व्हा. जर एवढासा रस्ता तुम्हाला बनत नसेल ना तर राजीनामा देऊन मोकळे व्हा सरळ, काय गरज नाही तुमची. आज एवढं आधुनिकता आली आहे, एवढ्या चांगल्या चांगल्या मशीनी तुम्हाला आणून दिलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. महानगरपालिका जूचंद्र तुम्हाला बोलतोय मी, या मशीनी तुम्हाला का आणून दिले आहेत? हा एवढा अवजड वस्तू, एवढ्या महागातल्या मशीनी धुळकात पडण्यासाठी आणून दिल्यात का? हा पाहू शकता हे धुळकात पडण्यासाठी आणून दिलेत. जर कामं होत नसतील त्या मशीनचा उपयोग काय मग? पाहू शकता हे डांबर गेलं कुठे, हे डांबराचा वापर केला कुठे मग जर रस्ते झाले नाही तर? पाहू शकता हे डांबर कुठे लावला मग?
पाहू शकता, हे डांबर आता ओला आहे बघा. ते रस्त्याला डांबर नाही वापरलं, मग कुठे वापरलं? जर ते भ्रष्टाचार होत असेल तर चालणार नाही, पहिलाच सांगतो मी. पाहू शकता, हे डांबर आता ओला आहे बघा, अजून तवंग गेला नाही, ओला डांबर आहे. पण हे वापरलं कुठे मग? रस्त्याला तर वापरलं नाही इकडे. त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि एक समिती गठन करा. आतापर्यंत एक जो भ्रष्टाचार होत आहे ते नायगाव पूर्व विभागामध्ये, तो सगळा उघडकीस आला पाहिजे. मँग्रोव्हची कत्तल होते आहे, रॅबिट टाकून मँग्रोव्ह काढला जाते, रस्त्याला रॅबिट नाही आहे. हे ब्लॉक आणून ठेवले आहेत बघा, पाहू शकता एवढे घाण परिस्थिती आहे की चालता येणार आहे कोणाला? तर याच्यावर एक समिती गठन करून इथे जो भ्रष्टाचार होता नायगाव पूर्व विभागामध्ये तो उघडकीस आला पाहिजे. एक मँग्रोव्हची कत्तल, एक रस्ते होत नाही, त्यामध्ये भ्रष्टाचार होतोय. अर्धा किलोमीटरचा रस्ता जर महानगरपालिका जूचंद्र G विभागाला बनवता येत नाही तर त्यांनी राजीनामा देऊन सरळ मोकळा. जय महाराष्ट्र. पत्रकार Sachin Rane, जूचंद्र. जय महाराष्ट्र.